भगवंताचं ज्यावेळेस वर्णन केलं जातं सत्य चित्त आनंद, अशा ह्या सतचित स्वरूप ज्यावेळेस ह्या भूतलावर येतो, येऊन त्यांनी ज्यावेळेस इथल्या या जड लोकांना, हे मूढ लोक, जड म्हणजे कोणत्या लोक की ज्यांच्याकडे आमाप संपत्ती आहे, आमाप संपत्ती असणारे, ज्यांच्याकडे संपत्ती नसणारे सुद्धा एक वेगळ्या आपल्या अहंकारात असतात. कोणाला पैशाचा अहंकार, कोणाला ज्ञानानं जड झालेले, कोणी पैशानं जड झालेले. अशा या जड लोकांची, भोगवादामध्ये जड झालेल्या लोकांना त्यांचे जड दूर करणारे, मूड असणारे, मूड म्हणजे मूर्ख, की ज्यांना माहीत असून सुद्धा खरा मार्ग कोणता आहे, नीतीचा मार्ग, धर्माचा मार्ग, माणुसकीच्या मार्गाला सोडून अनीतीने वागणारे लोक म्हणजे मूर्ख लोक. अशा या जड लोकांना, मूढ लोकांना तारावयाचं काम करणारे संत श्री गजानन महाराजांनी त्यांना तारलं, जड लोकांना त्यांची जाणीव करून दिली की बाबा तुझं जीवनाचं उद्दिष्ट काय आहे, मूढ लोकांना तू कधी शाणा होशील, त्याला खरं ज्ञान कोणतं आहे. केवळ संसारासाठी झटणं म्हणजे खरं ज्ञान नाही, संसाराचं कार्य करत त्या परमपित्याला ओळखणं हे जे ज्ञान आहे, हे ज्ञान गजानन महाराजांनी सामान्य लोकांना योग मार्ग, ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग, कर्ममार्ग या मार्गातून सर्वसामान्य माणसाला करून दिलं आणि याच्यातून तारलं. म्हणून संत कविदास गणू महाराज म्हणतात, जय जय सतचित स्वरूपा स्वामी गणराया, जय जय सतचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतारलासी भूवर जड मूड ताराया. या जड लोकांना, मूढ लोकांना तारण्याचं काम या ब्रह्मांड नायकांनी केलेलं आहे.